नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर आजचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न आहे, गंगापूर धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, गोदावरी नदीवरती गंगापूर धरण. पुढचा प्रश्न, बोदलकसा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बोदलकसा तलाव हे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे आपला, मंदाकिनी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मंदाकिनी धबधबा हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, धबधबा, सरोवर, तलाव, धरण ह्यावरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न येतात. अस्थि तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे अस्थि तलाव. अंजनी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली जिल्ह्यात आहे अंजनी सरोवर, सांगली जिल्ह्यात. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेमध्ये सरोवर किंवा तलाव यामध्ये विचारलं जातं, दोन्हीचा अर्थ एकच होतो, तर कन्फ्यूज होऊ नका. चला पुढचा प्रश्न आहे पानशेत धरण म्हणजेच पानशेत धरण हे कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नदीवर आहे? तर पानशेत धरण हे पुणे जिल्ह्यात आहे आणि आंबी नदीवरती आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, आटपाती सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली जिल्ह्यामध्ये आहे आटपाती सरोवर हे सांगली जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, लिंगमळा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे लिंगमळा धबधबा हे सातारा जिल्ह्यात. लांडगेवाडी तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली जिल्ह्यात आहे लांडगेवाडी तलाव हे सांगली जिल्ह्यात. मित्रांनो, आपण तलाव सरोवर ते पाहतोय तर तेच सगळे प्रश्न असणार आहेत. अंजनेरी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्ह्यात. नळगंगा धरण कोणत्या नदीवर व कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नळगंगा धरण हे बुलढाणा जिल्ह्यात आहे, नळगंगा नदीवरती आहे. नेक्स्ट क्वेश्चन, शनिमांडळ सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर धुळे जिल्ह्यात आहे शनिमांडळ सरोवर हे धुळे जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे आपला, राजमाची धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर राजमाची धबधबा हे रायगड जिल्ह्यात आहे मित्रांनो. पुरमेपाडा धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर बोरी नदीवरती आहे धुळे जिल्ह्यामध्ये. पुरमेपाडा धरण हे बोरी नदीवर आहे धुळे जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न आलेला आहे, स्टार मार्क करून घ्या. पुढचा प्रश्न आपला, एकरूख तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे एकरूख तलाव हे सोलापूर जिल्ह्यात. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नांदेड जिल्ह्यात आहे सहस्त्रकुंड धबधबा. तर अतिशय सुंदर हा धबधबा आहे मित्रांनो, ज्यांनी कोणी हा धबधबा पाहिला असेल त्यांना लक्षात आलंच असेल. नेक्स्ट क्वेश्चन, नकाने तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धुळे जिल्ह्यामध्ये आहे नकाने तलाव.
धोम धरण कोणत्या नदीवर व कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कृष्णा नदीवर आहे आणि सातारा जिल्ह्यात आहे धोम धरण. नवेगाव बांध सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे नवेगाव बांध सरोवर हे गोंदिया जिल्ह्यात. बऱ्याचदा हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संग्रामपूर तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे हा सुद्धा तलाव, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आपला, ठोसेघर धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यात आहे ठोसेघर धबधबा हा सातारा जिल्ह्यात. हा सुद्धा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, सिरेपार तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे सिरेपार तलाव हा गोंदिया जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आपला, हरताळे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे हरताळे सरोवर हे जळगाव जिल्ह्यात. उजनी धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर भीमा नदीवरती आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी धरण. हा सुद्धा बऱ्याचदा आलेला आहे प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन, असल मेंढा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे असल मेंढा तलाव हे चंद्रपूर जिल्ह्यात. नेक्स्ट आहे, छत्री सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती जिल्ह्यात आहे छत्री सरोवर. भिवपुरी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे भिवपुरी धबधबा हा ठाणे जिल्ह्यात. मित्रांनो, जिल्हा किंवा तुम्हाला नदी यावरती प्रश्न विचारला जातो, तर लक्षात असू द्या. रामसार तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यात आहे. तानसा धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर तानसा धरण हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो आणि तानसा नदीवरती आहे. असेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नळेश्वर सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे नळेश्वर सरोवर. मांडवा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यात. मांडवा तलाव हा अमरावती जिल्ह्यामध्ये. कसरला तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, सोमेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोमेश्वर धबधबा हा नाशिक जिल्ह्यात आहे. तेलखेडी सरोवर कोणत्या जिल्ह्यात? तर तेलखेडी सरोवर हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. निमखेड सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे निमखेड सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात. कासुर्डी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे कासुर्डी तलाव हे पुणे जिल्ह्यात. दारणा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा मित्रांनो, दारणा धरण हे नाशिक जिल्ह्यात आहे आणि कोणत्या नदीवर? तर दारणा नदीवरती. पुढचा प्रश्न आपला, मुसळवाडी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे मुसळवाडी सरोवर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. रंकाळा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यात आहे रंकाळा तलाव हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, कंधार धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली जिल्ह्यात आहे कंधार धबधबा हा सांगली जिल्ह्यात. पुढचा प्रश्न आहे आपला अतिशय महत्त्वाचा, स्टार मार्क करून घ्या. भाटघर धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या नदीवर आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे वेळवंडी नदीवरती. बऱ्याचदा हा प्रश्न मित्रांनो परीक्षेत विचारण्यात आलेला आहे, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कास सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पहा, कास सरोवर हे सातारा जिल्ह्यात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मार्लेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात आहे मार्लेश्वर धबधबा हा रत्नागिरी जिल्ह्यात. कळंबे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर कोल्हापूर जिल्ह्यात आहे कळंबे सरोवर. गुलवाडी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे गुलवाडी तलाव हे अहमदनगर जिल्ह्यात. करूड तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? करूड तलाव हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. समोरचा प्रश्न आपला, वारणा धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर वारणा धरण हे वारणा नदीवरती आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. विसापूर तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे. नायरी हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात आहे नायरी धबधबा. जनुना तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बुलढाणा जिल्ह्यात आहे जनुना तलाव. निळवंडे धरण कोणत्या नदीवर व कोणत्या जिल्ह्यात आहे? तर निळवंडे धरण हे प्रवरा नदीवरती आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, वरवंड सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे वरवंड सरोवर हे पुणे जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, वडाळी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे वडाळी सरोवर. मनुदेवी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे मनुदेवी धबधबा जळगाव जिल्ह्यात. अंबाझरी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यात आहे अंबाझरी तलाव हे नागपूर जिल्ह्यात. चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे व कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये आहे चांदोली धरण आणि वारणा नदीवरती. नेक्स्ट क्वेश्चन, म्हसवे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव जिल्ह्यात आहे म्हसवे सरोवर हे. आंबाखोरी धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नागपूर जिल्ह्यामध्ये.
डेडरगाव तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर धुळे जिल्ह्यात. शिवणी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. कुथळे तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर धुळे जिल्ह्यात आहे. वीर धरण कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नदीवर आहे? तर नीरा नदीवरती आहे, पुणे जिल्ह्यामध्ये. प्रचितगड धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात आहे. पाथरी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सोलापूर जिल्ह्यात पाथरी सरोवर. गडमौसमी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात. खंडेराजुरी सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली जिल्ह्यात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अप्पर वर्धा धरण कोणत्या नदीवर आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सिमोरा नदीवरती आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये. पांडवकडा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नवी मुंबई या ठिकाणी आहे पांडवकडा धबधबा. रेंगेपार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे रेंगेपार सरोवर हा गोंदिया जिल्ह्यात. नेक्स्ट क्वेश्चन, तेरणा धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवरती आहे? तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे आणि तेरणा नदीवरती आहे तेरणा धरण. नेक्स्ट क्वेश्चन, रामतीर्थ हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. जुनवना तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात. बिंदुसरा धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर बिंदुसरा धरण हे बिंदुसरा नदीवरती आहे बीड जिल्ह्यामध्ये. सावतकडा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात. रिपीट झाला प्रश्न मित्रांनो हा. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. मोरणा धरण कोणत्या नदीवर व कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मोरणा नदीवरती आहे अकोला जिल्ह्यामध्ये. आंबोली धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली धबधबा. उमरझरी तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोंदिया जिल्ह्यात. चूलबंद सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया जिल्ह्यामध्ये. तोतलाडोह धरण कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नदीवर आहे? तर पेंच नदीवरती आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. दाभोसा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये. चोखमारा सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आपला, चाकसमान धरण इंद्रायणी नदीवरती आहे पण कुठल्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, ताडोबा तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यात आहे.
गारंबी धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड जिल्ह्यात गारंबी धबधबा हा. माजलगाव धरण कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नदीवर आहे? तर माजलगाव धरण हे सिंदफणा नदीवरती आहे, बीड जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, घोडझारी तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे घोडझारी तलाव हा. पुढचा प्रश्न, कुणे हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे कुणे हा धबधबा पुणे जिल्ह्यात. असलमोंढा धरण कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या नदीवर आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यातील पायरी नदीवरती आहे असलमोंढा धरण. मरेगाव तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे मरेगाव तलाव हे चंद्रपूर जिल्ह्यात. धूतपापेश्वर धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. हातनूर धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर हातनूर धरण हे जळगाव जिल्ह्यातील तापी नदीवरती आहे. पुढचा प्रश्न आपला, चांदपूर तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. पाटणादेवी धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर जळगाव जिल्ह्यात. गोरेवाडा तलाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोरेवाडा तलाव हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. तिल्लारी धरण कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नदीवर आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यातील तिल्लारी नदीवरती आहे तिल्लारी धरण. शिरसुफळ तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. दरकेसा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भातोडी तलाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात आहे भातोडी तलाव. निजामसागर धरण मांजरा नदीवर आहे, पण कुठल्या जिल्ह्यात आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये. पिंगळी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात. पिंगळी सरोवर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. काटेपूर्णा धरण काटेपूर्णा नदीवरती आहे, पण कुठल्या जिल्ह्यात? तर अकोला जिल्ह्यामध्ये.